नमस्कार, मी दीपाली Recipe House मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एकदम झटपट अर्धा किलोची बिर्याणी बनवणार आहे. याला नाही लागणार महागडे तांदूळ, ना कोई तामझाम. तर चला झटपट करूया सुरुवात. त्यासाठी इथं घेतलेले आहे मी अर्धा किलो चिकन, हे स्वच्छ धुवून मी घेतलेले आहे. त्यामध्ये घालणार आहोत आपण 2 मोठे चम्मच दही, त्यामध्ये घालणार आहे 1 चमचा मीठ. आता यामध्येच आपण घालणार आहे हा एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला आहे, हा व्हेज बिर्याणी मसाला आहे, तो तुम्ही याला पण टाकू शकता. तर आपण ह्या 10 वाल्या 2 पुड्या टाकणार आहे 10-10 रुपयाच्या अर्धा किलो बिर्याणीसाठी. आपल्याला वेगळे यासाठी कुठले मसाले पण लागणार नाही, झटपट अगदी सोप्या पद्धतीत ही बिर्याणी होणार आहे आपली. तर दोन्ही मी 10 वाले पॅकेट टाकलेले आहे. दही आणि हे मसाले सर्व आपण एकजीव करून घेणार आहे चिकनसोबत. छान आपलं सर्व एकजीव झालेलं आहे. त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे हे पावशेर तांदूळ आहे 1 वाटी. मी यासाठी काही भारी तांदूळ घेतलेले नाही, मी हे 1008 आहे. तुम्ही कोळपी, जीरा राईस कुठले बी घेऊ शकता. तर आपल्याला हे धुवायचे पण नाही, स्वच्छ मी साफ करून ठेवलेले आहे. आता मी गॅसवर ठेवलेला आहे कुकर, त्यामध्ये घालणार आहे 3 चम्मच तेल. हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. तेल तापले की त्यामध्ये आपण घालणार आहे मध्यम आकाराचे 2 कांदे पातळ उभे कापून घेतलेले आहे. ते छान आपण तेलावर थोडेसे आधी परतून घेणार आहोत. छान थोडासा कांदा आधी परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण घालणार आहे 1 चमचा हिरवी मिरची, आलं आणि लसूण पेस्ट. हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता, तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त घातली तरी चालेल. छान ते पण यामध्ये आपण कांद्यासोबत परतून घेणार आहोत. आता ते परतल्यानंतर त्यामध्ये घालणार आहे एक मोठ्या साईजचा टोमॅटो, तो पण बारीक चिरलेला आहे, तो पण आपण कांद्यासोबत परतून घेणार आहोत. आता छान कांदा टोमॅटो परतल्यानंतर आपण जे दही आणि मसाला लावून ठेवलेलं चिकन होतं ते यामध्ये घालणार आहोत. आणि एक 2 ते 3 मिनिट छान आपण यामध्ये परतून घेणार आहोत हे चिकन पण. छान व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत हे चिकन. छान आपलं चिकन पण 2-3 मिनिट परतलेलं आहे.
आता आपण ज्या वाटीने माप केलं होतं त्याच वाटीने पाणी घालणार आहोत. ते पावशेर तांदूळ आहेत, पण वाटीने माप पाणी टाकण्यासाठी घेतलेलं आहे. ती वाटी पावशेरचीच आहे. आता आपण हे तांदूळ घेतलेले आहे, हे 1008 आहे. तुम्ही या ठिकाणी कुठले बी तांदूळ घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. असं नाही की याला बासमती तांदूळ पाहिजे. ह्या घरच्या छोट्या तांदळामध्ये सुद्धा छान आपला बिर्याणी भात झटकीपट होतो. छान ते पण तांदूळ आपण न धुता यामध्ये परतून घेतलेलं आहे 1-2 मिनटं. आता ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले त्याच वाटीने आपण 2 वाटी पाणी घालणार आहे. 1 वाटी तांदळासाठी 2 वाटी पाणी. तुम्हाला जर खूपच मोकळा वाटत असेल तर तुम्ही पाव वाटी पाणी कमी घालू शकता किंवा जास्त मऊ आवडत असेल तर 2.25 वाटी घातलं तरी चालेल, पण 2 वाटी परफेक्ट होतं. जास्त मोकळा पण होत नाही आणि जास्त शिजला पण जात नाही. तर छान व्यवस्थित मिक्स करून देणार आहोत आपण. बिर्याणी खाऊ वाटली तर झटपट अशा प्रकारे तुम्ही घरच्या साहित्यामध्ये बनवू शकता. थोडीशी चिरलेली कोथिंबीर, आपण दही टाकताना 1 चमचा मीठ टाकलेलं होतं, आता आपण आणखी 1 चमचा मीठ यामध्ये घालणार आहे चवीनुसार आणि छान व्यवस्थित मिक्स करून देणार आहोत. मिक्स झाले की आपण आता याला झाकण लावून हाय टू मीडियम गॅसवर 2 शिट्टी घेणार आहे. 2 शिट्ट्या झाल्यानंतर बघा असा आपला बिर्याणी तयार होतो. एक ती झटकीपट 10-15 मिनिटातच आपला बिर्याणी तयार होतो. नाही मॅरिनेट करायची गरज आहे आणि ना तांदूळ भिजत ठेवायची गरज आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी झटपट कशी वाटली नक्की कळवा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशा एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि मजेत खात राहा. धन्यवाद.